चला कंदुरी मटण खायला.
नमस्कार मित्रांनो, तर आपण निघालो आहे आता चिवरीला, धाराशिव जिल्हा, तुळजापूर तालुका. इथं चिवरीमध्ये एक देवीचं अंबाबाईचं मंदिर आहे, एकदम प्रसिद्ध मंदिर आहे आणि तिथं आहे आज बकऱ्याचा कार्यक्रम. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला संपूर्ण बकऱ्याचं भाजी कशी बनवली जाते, लोकांची पंगत अंगत कशी बसते, कसा असतो कार्यक्रम आणि मंदिर कसं असतं हे संपूर्ण तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा.
तर आता पुन्हा निघतोय निसर्गरम्य वातावरणामध्ये महालक्ष्मी मंदिर चिवरी या ठिकाणी. तर अतिशय निसर्गरम्य वातावरण आहे मित्रांनो. आभाळ आलेलं आहे, पावसाचं वातावरण आहे. बघा हे मेंढपाळ लोक आहेत, मेंढरं वगैरे कशी चरतात, आनंदानं बागडतात. डोंगर परिसर आहे, पलीकडं महालक्ष्मीचं मंदिर आहे आणि त्याला शेजारी थोडं छोटंसं आपलं एक तळं आहे. निसर्गरम्य वातावरणामध्ये महालक्ष्मी तिथं त्यांचं चिवरीच्या देवीला 3 बोकडाचा कार्यक्रम त्यांनी ठेवलेला आहे. आज एक सेवानिवृत्तीनिमित्त पण भोजनाचा कार्यक्रम आहे. तरी त्यांनी हे दोन कार्यक्रमाची सांगड अतिशय चांगल्या पद्धतीनं घातलेली आहे. प्रसाद वगैरे मिळतो, नारळ, बत्ती, हळदी कुंकू हे सर्व काही आपल्याला इथं मिळतं. घरून आणायची काय आवश्यकता नाही आहे मित्रांनो. तुम्हाला पोतराज महाराज जर पाहायला मिळत असतील तर तुम्हाला या महालक्ष्मी मंदिर चिवरी या ठिकाणी भेटणार, कारण इथं त्यांना पूजा प्राधान्य दिलेलं आहे, त्यांच्याशिवाय पूजा विधी होत नाही प्रत्येक कार्यक्रमात. तर मी तुम्हाला आज महालक्ष्मी मातेचं दर्शन दाखवतो. मुखदर्शनचा लाभ नक्की घ्या. हे कणकीचे दिवे असतात, तर त्या कणकीच्या दिव्याचा मान आहे. तर कणकीचे दिवे हे मातेच्या आरतीसाठी वापरले जातात आणि नैवेद्य पण आलेला आहे. नैवेद्य दाखवायला चालू आहे. हे पुजारी नैवेद्य दाखवतात. तुळजापूर तालुका, धाराशिव जिल्ह्यात चिवरी गाव आहे आणि इथं ही चिवरीची महालक्ष्मी देवी आहे.
इथं आहे होम, इथं आहे दानपेटी. इकडे हे देवीचे भक्त आहेत, परडी कोटंबा घेऊन बसतात. आणि इथे एक प्रथा आहे मित्रांनो, इथं कोंबडं, बकरं आणि हे हल्ल्या रेडा. तर रेडा ही पूर्ण या देवीला सोडला जातो. त्याची पूजा वगैरे आता सांग करतात, पोतराज लोक त्याची पूजा करतात. हळदी कुंकू त्याचा मळवट भरतात, हिरवा कपडा त्याच्या गळ्यामध्ये बांधतात, त्याला हार तुरा घालून त्याला नंतर या महाराजांच्या साक्षीनं, पोतराजाच्या साक्षीने देवळात सोडून दिलं जातं. मग त्यानंतर हे आपलं याचं जे आहे जीवन इथून पुढे ती या एरियामध्ये ना इथं देवीच्या मंदिरात असतात, ते इथंच राहतात, इथंच खातात पितात. भाविक भक्त त्यांना नैवेद्य दाखवतात, फळं टाकतात, ते त्याच्यावरती खातात पितात आणि इथंच राहतात. ते चिंचेचं फार जुनं झाड आहे, त्याच्यावर त्यांचं कुटुंब, सगळं कुटुंब कबीला असतो. तर इथं तुम्हाला हे देवीला लागणारे हार, बांगड्या, माळा किंवा ते देवीचे जे काही साहित्य आहे पूजेचं लागणारं पाळणा वगैरे ते सर्व इथं मिळतो. इथलेच लोक घेतात, घरून तुम्हाला काही घेऊन यायची गरज नाही. इथं सर्व काही मिळतं विकत, तर तुम्ही ते घेऊन येऊ शकता. आणि ज्यांना भूक लागली समजा फिरून, तर इथं तुम्हाला भजेही नंबर एक मिळतात.
मावशी, कितला प्लेट आहे?
20 रुपये.
20 रुपये. वा, एका ह्याच्यामध्ये किती बसतात?
7.
7. बरं बरं बरं. हिरा बेसन का का घरचं बेसन आहे?
नाही नाही, हिरा बेसन.
बरं बरं.
गरमागरम भजे, एक माणूस आरामात त्याचा नाश्ता होऊ शकतो 20 रुपयामध्ये.
दादा, हे मुखवटे कुठले सगळे हे देवीचे आहेत का? महालक्ष्मी.
हे पहा, इथं ही वानराचा परिवार. हे आलं चिवरी गाव. जुनं गाव आहे ऐतिहासिक. गावापासून 2 ते 3 किलोमीटरपासून मंदिर आहे. तर मंदिरापासून आपण आता रिटर्न आलो आहे. आता आपण जाणार आहेत जेवणाघरी, कंदुरी घरी जाणार आहेत. तर आता आपण आलो कंदुरीचा कार्यक्रम ज्या ठिकाणी आहे घरी आपल्या पाहुण्यांच्या, हे आहे त्यांचं फार्म हाऊस. फार्म हाऊसवर आलेलो आहे आपण. तर बघू आता इथं काय काय तयारी झाली ती. अरे वा, छान. इथं तर सपक मटण बनवून ठेवलेलं आहे आणि सेवानिवृत्तीचा कार्यक्रम पण आहे इथं. तर हा कार्यक्रम आपण अटेंड करणार आहेत. आणि सेवानिवृत्तीचा कार्यक्रम अधिक देवकार्य असं ह्या दोन्हीची मस्त सांगड अरुण प्रभाकर साळुंके हे आमचे मोठ्या भावाप्रमाणे मित्र आहेत, त्यांनी केलेलं आहे. इकडे बायका भाकरी बनवतात, गरमागरम भाकरी ज्वारीची.
आणि कंदुरी मटण म्हणजे रस्सा मटण अधिक सुक्कं मटण. सुक्कं म्हणजे त्याला कुठल्याही प्रकारचा आपल्याला मसाला लावलेला नसतो, तर ते सपक मटण असतं. तरी आहे त्यांचं निवासस्थान आणि शेजारी पलीकडं आहे. तर शेतात बघू शकता ऊस आहे. नंतर इथं सर्व प्रकारची झाडे आहेत, रामफळ, सीताफळ, आंबा, पेरू, चक्कू, सफरचंद. हे आता नैवेद्य जातो यांची देवीला. नैवेद्याचं ताट हे काका भरत आहेत. हे काय मित्रांनो आचारी नाहीत, पण ते अरुण बापू यांच्या प्रेमापोटी आलेले हे गावातले प्रतिष्ठित नागरिक आहेत. अतिशय छान भाजी बनवतात. त्यांच्या पद्धतीनं बनवलेली भाजी आज आपण बघणार आहेत. तर ही जी आपण पाहतोय तर ते आहे माळीचं मटण. तर ते नैवेद्यासाठी लागतं, त्यामुळं त्याला हुडकून काढावं लागतं खालून. इकडे हे सपक आहे, छान उकळत आहे. तर आजचा हा कार्यक्रम जे आहे तो अरुण बापू साळुंके यांची सेवानिवृत्तीनिमित्त ठेवलेला आहे. तर त्यांनी दत्तूअण्णा पाटील माध्यमिक शाळेवरती 25 वर्ष सेवा केलेली आहे आणि त्यानंतर त्यांची आज रिटायरमेंट आहे. रिटायरमेंटचा योग साधून आणि देवीचाही कार्यक्रम आहे, तो कार्यक्रम त्यांनी एकत्र मेळ घातलेला आहे.
कुठला मसाला का काय मसाला कुठला?
मटन मसाला.
मटन मसाला. बरं. आता वरण कोथिंबीर टाकायची का?
नाही, अजून अजून लय पाणी वातावरण.
बरं बरं बरं. किती लोकांसाठी केलेला आहे? किती लोकांचा अंदाज?
200.
200. बरं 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 बरं.
यात जेवते ते.
आणि हे मटण किती असेल अंदाजे?
हे
एक हां, बरं, 40 किलो.
45 किलो. 45.
बरं.
बस ना बस.
तर आता इथं बघू आपण काय चालू आहे ते. तर इथं तेल साधारणतः 1 किलो ही तेलाची पिशवी या बकेटमध्ये ओतलेली आहे. आणि इकडं काय चालू आहे तर हे आहे काळं तिखट. काय करतात बघूया काका. काकांनी चाकून बघितले तिखट, त्यांना अंदाज आला आहे आता तिखटचा.
1, 2, 3, 3.5. तर मित्रांनो, 3.5 बचक म्हणजे वंजळ तिखट त्यांनी या बकेटमध्ये तेलात टाकलेलं आहे आणि हातानं कालवला चालू आहे.
तिकडे आहे ना का ते? नका नका गाव हे गावरान.
हे बघा, काल येसर आहे ते येसर, ते त्यांनी हातानं कालवतात. तर आपल्याला थोडी मिरची लागली तर झणझण करते हाताला. इकडं छान असा कट येतोय. तर हे आपण सर्व तरी ते याच्यामध्ये ओतले भाजीत डायरेक्ट बघा. म्हणजे आता ही फोडणी दिली म्हणायचं, वरून तिखटाची फोडणी आहे थोडक्यात सांगायचं म्हणलं तर.
बरं, आता ह्याच्यामध्ये अगोदर काय टाकलं काका?
हळद, मीठ, मसाला, खोबरं लावून ते सगळं टाकलं.
बरं, म्हणजे तिखट न टाकलेलं नव्हतं अगोदर, आता टाकलं आहे.
नाही नाही, आत्ता टाकलं.
आता आपण साधारणतः किती तिखट टाकलं आहे?
हां,
1 किलोचा अंदाज एक, हां,
नाही नाही नाही, अर्धा किलो असं.
अर्धा किलोचा अंदाज तुम्ही ह्याच्यामध्ये टाकलं आहे.
म्हणजे अशात अशात 2, 3, 3.5 बचका आता एक बचका.
हां,
हां,
3.5 बचका तुमच्या टाकलेत. साधारणतः अर्धा ते पाऊण किलो तिखट टाकलं आहे, अर्धा किलोच म्हणायचं.
आणखी
बरं, तर ते डायरेक्ट ह्याच्यामध्ये टाकले आपण. म्हणजे हे पूर्ण अगोदर सपक रस्सा होता, आता सपकमध्ये आपण त्याचा फोडणी दिली.
हां,
बरं बरं बरं. आणि हे पूर्ण काढलं ते सपक आहे का?
बघा, खाऊन बघा की गेला नाही, खाऊन बघा ती म्हणजे खाऊन बघा.
हां, बरं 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 बरं.
बघा हो तुम्ही, म्हणजे बरी टेस्ट बघा, खाऊन बघा, खाऊन बघा याला.
ते काका म्हणतायत म्हणून आपण चेक करून बघू. वा, खूप छान चव आहे.
शिजले ना, एक नंबर चव आहे त्याला, एक नंबर चव आली. शिजले मस्त, मीठ बीठ सगळं ओके आहे. गेला ते हुडकीत.
तर इकडं गरमागरम भाकरी बनवायला चालूच आहे मित्रांनो. एक नंबर झाला. आता हे 200 ते 250 लोकांसाठी रस्सा तयार होतोय. आता ह्याला उकळी फुटली की छानसा कट येणार.
ते बेडगी.
बरं, बेडगी मिरची,
तर इकडं आपला कार्यक्रम करणं
हां
तरी मसाला, तरीसाठी खास.
बाकी आहे.
हां हां.
हे आंबारी तिखट खास तर्रीसाठी 200 ग्रामचा पुडा टाकलेला काकाने आपण इथं. आणखी एक टाकला.
मीठ किती टाकलंय का कायला?
मिक्स करून जात आहे लाल भडक
1 किलो? नाही, किती आहे? 1 किलो.
खतरनाक भाजी बनणार मित्रांनो.
हां, 1 किलोचा एक फोडा आहे, साधारणतः 1 ते 1.5 किलो. हे जाते आपली कोथिंबिरी.
हे जाती वरनं कट केलेली कोथिंबीर.
एक पिंडी आहे का?
हो, दोन दोन पेंड्या.
मोठी पिंडी, 2 पेंड्या मोठ्या. या मटणावर टाकायचं.
तर मित्रांनो, आता शेतात बघतोय आपण, इथं लावलेला आहे पानमळा. पानमळा म्हणजे पानपट्टीवर जे आपण पानं खातो त्याची झाडं लावलेली आहेत इथं. तर हा साधारणतः 1.5 ते 2 एकर पानमळा आहे आणि ह्याला केलेला आहे रेन पाईप. बघा पाणी देण्याची पद्धत, छोटासा पाईप आहे, त्याला होलं होलं असतात, रेन पाईप आहे आणि हे आहे त्यांचं निवासस्थान. आणि आता घरामध्ये आलो आहे तर हे बघतोय आपण इथं चौक, देवीचा चौक आहे. तर चौकाचा कार्यक्रम चालू आहे. मित्रांनो तिथं आहेत वहिनी साहेब आमच्या, ते याच गावचे असल्यामुळं त्यांची लहानपणापासून देवीवरती अपार श्रद्धा आहे. त्यांचं माहेर हेच आहे. त्यांच्या अंगामध्ये देवीचं वारं पण येतं. त्या भक्त आहेत देवीच्या. खूप श्रद्धाळू आहेत वहिनी साहेब आमच्या.
त्याला मान घ्या चला.
त्यांच्यावर माता लक्ष्मीवर, महालक्ष्मीवर भरपूर श्रद्धा आहे.
आई लक्ष्मीबाई यावं यावं मातोश्री आदिमाया शक्ती सगळे सुखी राहावं,
तर बघा हा असा हा चौकाचा कार्यक्रम मधला पार पडला.
आनंद करावं माता लक्ष्मी.
आता वातावरण थोडंसं पावसाचं झालंय मित्रांनो, झालंय काय, पाऊस चालू झालाच. बघा वारं तर सुटलं.
मित्र, आता जो कार्यक्रम आपल्याला करायचा तो आता आपल्याला घरामध्ये करावा लागेल. असं बाहेर पटांगणामध्ये मंडप लावून करायचा होता, तर मंडप आता भिजला पूर्ण, आता वाराही सुटलेला आहे. आता या काकूंना उचलून तिकडे ठेवून न्यावी लागेल, कारण इथं भाकरी करताना ते भिजायला लागले पावसामुळे. बघा मित्रांनो, असं काहीतरी येत असो, काय हरकत नाही. बरेच दिवस पाऊस नव्हता, पिकांनाही पावसाची गरज होती. त्यांच्या बापूच्याही सेवानिवृत्तीला पावसानं हजेरी लावलेली आहे. पावसाने शुभ आशीर्वाद त्यांना दिलेला आहे.
थोड्यासाठी पावसानं गोळ केला म्हणायचं.
त्यांच्या पुढील भविष्यासाठी हे आहेत बापू.
परेशान करायला पाऊस थोड्यासाठी.
हा त्यांचा मुलगा. आता इकडे सगळं रेडी झालेलं आहे, झाकून ठेवल्या काकांनी. तर आता आपण आलोय सत्काराकडे इकडं. त्यांनी आज हे सेवानिवृत्त होत आहेत बापू. जवळजवळ 25 वर्ष यांनी दत्तू अण्णा पाटील माध्यमिक उच्च माध्यमिक शाळेमध्ये नोकरी केलेली आहे. त्यांचा हा प्रवास अतिशय खडतर होता. गाव बेगडा आणि ते होता चिवरीला, त्यामुळे कधी जाऊन येऊन करावं लागलं आणि कधी त्यांनी आता ते कुटुंबासोबत तिथंच वास्तव्याला आहेत. दोघंही नवरा बायको अतिशय कष्टाळू आणि प्रामाणिक, अतिशय आपल्या मुलावरती चांगले संस्कार दिले. मुलगाही त्यांचा आज चांगल्या जॉबला, म्हणजे चांगल्या उच्च पदावर नोकरीसाठी आहे, सरकारी नोकरीमध्ये आहे. मुलीही चांगल्या, 4 मुले आहेत त्यांना, त्यातल्या 2 मुली तरी सर्व्हिस करतात आणि बाकी आणखी चांगल्या घरच्या परिस्थितीमध्ये त्यांनी त्यांचं लग्न पण करून दिलेलं आहे. तर पावसामुळं आता हे हॉलमध्ये घरात करावं लागलेला कार्यक्रम आहे.
दत्तू पाटील अण्णा माध्यमिक विद्यालय चिवरी या विद्यालयातील भाऊजी साळुंके अरुण प्रभाकर हे आज वयोमानानुसार सेवानिवृत्त होत आहेत. त्यांचा हा सेवा निवृत्तीचा जो कार्यक्रम आहे तो साळुंके परिवाराच्या वतीनं आयोजित करण्यात आला. रोपट्याचं वृक्षात रूपांतर झालेलं आहे. त्यानंतर.
आजचा जो सेवापूर्तीचा सोहळा आहे.
तर आपण आता निघूया जेवण करायला. भूक पण लागलेली आहे जाम. दुपारचे वाजले 3. चला तर मग या जेवायला. निघू आता आपण जेवण करायला. बस. गरमागरम भाकरी इकडे चालू आहेत. इकडे आता जेवण वाढायला चालू आहे. आता बसतो. हे सगळी बेगडेकर मंडळी आहे. रस्सा तर आला.
आहे काय सकाळी मला दर्शन करताना म्हणले
हे आहेत रमेश काका साळुंके, त्यांचे थोरले बंधू आहेत बापूंचे. हे सगळं बेगडा परिवार मित्रमंडळ आहे. भाकरी पण आली. लिंबू कांदा बी आलेला आहे. आता राहिला एकच आयटम, ही आली तर्री.
होत
वत
होत सगळेच.
मस्त. आपण तोपर्यंत काला करून घेऊ. ही एक भाकर कुस करून टाकलेली आहे मित्रांनो. हे आले पीस आणि हे आला त्याच्यासोबत सपक शर्वा. वास तर नंबर एक येतोय. वा, एक नंबर. चला मित्रांनो, आता पोटभर जेवण करून घेऊ. तुम्ही पण जेवण करून घ्या. हड्डी पीस एक नंबर. दोन भाकरीचा फरशा पाडला आणि ही एक भाकर घेतली बघा मित्रांनो.
हा होता तिखट नाही काय नाही, एकदम नंबर एक.
भाजी एकदम छान झाली, तिखट नाही आणि सपकी नाही, मिडियम आहे. एक नंबर रस्सा झाला. याला म्हणायचं खरं गावरान कंदुरी मटण. हॉटेलमध्ये काय खाता तुम्ही? घरचं जेवण कधीच ऐकणार नाही मित्रांनो.
हा, झाले, चांगले काढले, चांगले काढले आपल्या ग्रुपचे सगळे. हां, व्हिडिओ चालू आहे.
आणि आपण आता निघतोय परतीच्या प्रवासाला आपल्या गाडीकडं. तर वेळ भरपूर झाला आहे, जेवण वगैरे मस्त झालं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.